मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आणखीन एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर कारण असं की पाटणमध्ये आणि एक जुनातन म्हणजे खूप पुरातन एक राम मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. माझ्याबरोबर खूप जुन्यातलं राम मंदिर आहे. बघा हे बघा बुरुज बघा कसे आहेत ते. हे बघा हा खालचा परिसर. भाऊने आपला आग्रह केला आहे की ते राम मंदिर आहे जुन्यातलं, ते बघून घ्या, तुम्हालाही दाखवावं. आता आपण गेटमध्ये एंट्री केले, पुढे पुढे आता आपण गेटमध्ये आलो आहे. हे पाटणमध्ये भरपूरशा अशा वास्तू आहेत ना, खूप पुरातन आहेत. बघितल्यावर त्याची पूर्णपणे असं असं वाटतं खूप जुन्या काय तसं दिसतात बघा. कोणता? अरे बापरे, बघा शिवाजी महाराजांच्या काळातला वाडा आहे हा. हो ना काका, वाडा ना?
हो.
मग विचार करा, ही वस्तू पण म्हणजे अशा वास्तू ज्या आपण पण जे त्याचा कंटिन्यू जोपासना करणं पण एक मोठं एक आव्हान असतं हो.
समर्थ रामदास स्वामींनी मूर्ती दिली त्यांना.
अरे बापरे, बघा विचार करा. आणि हे राम मंदिर बघा, राम मंदिरचा हा गेट आहे. गेटाच्या पायऱ्या बघा किती जुन्यातल्या आहेत. आणि आताचं असं काम आर्किटेक्टला पण जमणार नाही किंवा कुठलाही जमणार नाही, अशा जुन्या लोकांनी काम केलेले आहेत बघा ही. आता आपण मंदिरात जाऊया. हनुमान मंदिर, हनुमान मंदिर बघा. आणि हे कासव हे का, हां हे बघा, हे मुख्य पुरुष म्हणजे त्यांचं नाव आहे श्री कैलासवासी तीर्थरूप सरदार काय नागोजीराव रामचंद्र तथा बाबासाहेब पाटणकर सरकार. म्हणजे किती जुन्यातली व्यक्ती आणखीन बघा. आणि मित्रांनो हे बघा, आपले कोल्हापूरचे शाहू महाराजांचा हा फोटो आहे.
हे बी कोल्हापूरचे,
हे पण महाराज कोल्हापूरचे शहाजी छत्रपती महाराज. म्हणजे खूप ऐतिहासिक लोकांचे फोटो पण तुम्हाला ते बघायला मिळतील.
हे राजाराम महाराज,
हे आपले राजाराम महाराज कोल्हापूर, बाबासाहेब महाराज कोल्हापूर. हे खूप ऐतिहासिक लोकांचे इथे तुम्हाला फोटो बघायला मिळतील. खरं म्हणजे मला इतकं गोष्टी माहीत पण नव्हत्या, आज मला बघायला मिळाल आणि तुम्हाला दाखवायला मिळालेत. अशा वस्तूंची जतन करणं एक आव्हान असतं आणि खरोखर जतन केल्या पाहिजेत, आपल्या पुढच्या पिढींना या गोष्टी कळल्या पाहिजेत. आणि सरदार यशवंतराव पाटणकर हा यांचा फोटो आहे.
हे चांगोजीराव पाटणकर.
श्रीमंत सरदार चांदाजीराव पाटणकर यांचा फोटो आहे आणि हे मंदिर आहे.
हे श्रीराम मंदिर.
आपलं हे जुन्यातलं श्रीराम मंदिर.
तुम्हाला हत्ती दाखवतो.
हां.
काळोबाच्या मूर्ती झालेली आहे, ते सविस्तर ह्यात आहे.
अरे वा.
समर्थ रामदास स्वामींनी
रामदास स्वामींनी हे केलेलं आहे.
आणि हे वंशावळ.
आणि यांचे असतं ना वंशावळ, म्हणजे पूर्वी कोण होतं, त्यांच्यानंतर कोण होतं, असं हे पूर्णपणे लिहिलेलं आहे. हे काय आहे काका?
हे तेच की दिलेलं समर्थ रामदास स्वामींनी.
अरे वा वा. बघा, म्हणजे आज आपल्या प्रेक्षकांना खूप काही गोष्टी अशा आज बघायला मिळतील या व्हिडिओच्या माध्यमातून.
ही रामदास स्वामींनी मूर्ती दिली बघा.
ही रामदास स्वामींनी दिलेली मूर्ती आहे बघा. मूर्तीचा फोटो आहे पूर्णपणे.
आणि हे बघा, श्रीराम देवस्थान ट्रस्टचे संस्थापक भीमराव नागोजीराव पाटणकर.
वा. त्यांचं हे आहे नाही, ही त्यांची तलवार बघा.
हा, तलवार.
तुम्हाला व्हिडिओ दिसते का म्हणजे पण दाखवायचा प्रयत्न करतो मी. ही तलवार आहे त्यांची आणि तो त्यांचा हे काय फेटा काय पगडी, पगडी, ह्याला पगडी म्हणतात बघा.
पगडी.
जतन करून ठेवलेली आहे बघा. अशा ऐतिहासिक वस्तू जतन केल्या पाहिजेत, पण यांचा इतिहास खूप महान आहे. आणि हा वाडा, त्यांचं भांडार म्हणजे ती बाकीची जी काय असतं ना साहित्य सगळं ठेवलेलं असतं भांडार.
हो, हे.
हा, हे बघा, तुम्हाला दाखवतो बघा. तर हे बंद आहे, याच्यामध्ये सगळी साहित्य असतात जुन्यातली.
साहित्य सामग्री.
हे बघा. हा, हे बघा, हे पूर्णपणे भांडार आहे जुन्यातला. हे किती वर्षापूर्वीचं असेल का काय?
बरे, आमच्या बी आधीच आहे.
अरे बापरे, बघा खूप वर्षापूर्वीचं आहे. आपल्या आत जाऊन बघता येणार, पण आपण बाहेरून तुम्हाला दाखवतोय बघा किती जुन्यातील सामान सगळं आहे.
आणि हे रामदेवाचं स्वयंपाकघर.
हे स्वयंपाकघर. अरे वा, हे का?
हा, इथनं दररोज नैवेद्य जातो देवाला.
हे स्वयंपाकघर आहे. इथून काका असं म्हणतात की इथून रोज नैवेद्य म्हणून तिकडे नेला जातो.
हो.
तुम्हाला आता दाखवतोय ही देवस्थान कचेरी म्हणून आहे. काका काय असते?
त्यात दिवाणजी बिवाणी बसतात ना.
अरे हा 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 हा.
हिशोब, कर्मचाऱ्यांचे पगार बिगार काढणे.
हा, म्हणजे त्या काळच्या त्या काळची देवस्थान कचेरी म्हणजे ते हिशोब पाणी जो काय असायचा तो इथे व्हायचा.
हो.
हा, सगळ्या गोष्टीचा. आज बघा काकांनी आपल्याला खूप सुंदर माहिती दिली आणि या माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण कळलं की पाटणमध्ये अशा खूप अशा पुरातन वास्तू आहेत, बघण्यासारख्या आहेत.
गेला ते गडबड आहे.
हा, आणि पुरातन वास्तू इथे या लोकांनी खूप जपल्या आहेत.
हे सरदार घराण्यात आहे.
आपल्या पुढच्या पिढीला या गोष्टी कळल्या पाहिजेत की पूर्वीचा इतिहास काय आहे, आपल्या पूर्वच्या इतिहासकार लोकांनी काय काय केलं आहे ते.
आणि बरं का, तुमच्या राम उत्सवात कमीत कमी 10 ते 15 हजार भाविक महाप्रसाद घेतात.
हां, वा वा वा, सुंदर. विचार करा.
हे तर काय खीरमूर्ती कायला असते.
हा का, वा वा वा, सुंदर.
हो.
तर मित्रांनो, या वाड्याचा इतिहास खूप पुरातन आहे. मला सांगायला शब्द नाही आहेत, पण काकांनी सांगितलं की शिवाजी महाराज, रामदास स्वामी पण ते इथे येऊन गेलेले आहेत.
स्वामी.
म्हणजे बघा किती समर्थांच्या पाया लागले आहेत.
समर्थ रामदास स्वामींनी राम मूर्ती दिल्यात.
म्हणजे तुम्ही विचार करा की किती ऐतिहासिक वस्तू आहे. आणि आज या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळाले. पण हे काका आणखी हे भाऊ ह्या दोघांच्या सहकार्यामुळे आपला ही वास्तू पूर्णपणे बघायला मिळाली.
ते त्यांचे धाकटे
खरोखर त्यांचं मी अभिनंदन करतो.
आणि बरं का, आणि हे त्यांचे धाकटे भाऊ अमरसिंह पाटणकर, कोयना शिक्षण संस्थेचे
हे का बघा, माझ्या पाठीमागे जसे काका बोलतात ना, त्यांचे धाकटे भाऊ, काय काय नाव,
अमरसिंह पाटणकर, कोयना शिक्षण संस्थेचं जाळं उभं केलं तालुक्यात.
अमरसिंह पाटणकर, त्यांचं हे घर पूर्वीचं आहे. आता इथे कोण राहत नाही फक्त ना, राहतात का?
राहतात की
वा वा, मग त्यांची पुढची काय पिढी असतील ते राहतात तिथे.
आहे.
वा वा. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो.
आणि
व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा आणि आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटू अशा आणखी नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला, राम राम.
सरदार नमस्कार.